नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ठाणे आणि कल्याण डोंबिवली मनपामध्ये ज्या काही नर्स मिडवाईफ म्हणा, अधिपरिचारिका म्हणा किंवा स्टाफ नर्स या पदासाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे, तर त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी तांत्रिक सिरीज जी आहे ती चालू केलेली आहे. तर या सिरीजचा आजचा हा तिसरा भाग आहे. आणि अजून एक कल्याण आणि डोंबिवली मनपाच्या एक्झाम डेट आलेल्या आहेत, त्यामुळं जेवढं जास्त होईल तेवढं अभ्यास जे आहे ते तुमचा जो काही क्लिअर करायचा राहिला आहे, कवर करायचा, तर तो लवकरात लवकर कवर करून घ्या. आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवं असेल या पदासाठी, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे जवळपास एक 5 ते 6 हजार MCQ आहेत, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पेड आहेत बट परवडेल अशी फी आहे. अतिशय महत्त्वाचं हे स्टडी मटेरियल आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जशास तसे प्रश्न खूप सारे आलेले आहेत, टेक्निकलचे, नॉन टेक्निकलचे. सो एकत्रित तयारी होईल असा अभ्यासक्रम त्याला धरून आम्ही प्रश्न बनवलेले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की डॅश तपासणीमुळे HIVच्या अँटीबॉडीज उपस्थित असल्याचे निश्चित होते. तर HIVच्या ज्या काही अँटीबॉडीज उपस्थित आहेत किंवा नाहीत हे कोणत्या चाचणीद्वारे करतात? तर P24 किंवा P24 नावाची जी काही चाचणी असते, ही स्पेशली करून तुमच्या रक्ताची चाचणी असते. या चाचणीद्वारे तुमच्या रक्तामध्ये जे काही HIVचं अँटीबॉडीज आहेत किंवा नाही हे कळतं. ओके, परत CD4+ ज्या चाचणी आहेत, तर ही जी चाचणी आहे ती तुमची ऑलमोस्ट एक पेशींची संख्या मोजणारी ही चाचणी आहे, ज्याच्यामध्ये ज्या काही या CD4 नावाच्या पेशी असतात ना, तर यांचं नेमकं जे काही यांच्यामध्ये जे HIVचा संसर्ग कितपत झाला आहे आणि त्याच्यामध्ये या रोगप्रतिकारक शक्ती, ओके, यांच्यामध्ये किती आहे हे कळवण्यासाठी, हे आपल्याला जाणून घेण्यासाठी हे CD4+ चाचणी त्या ठिकाणी केली जाते. आता या CD ज्या आहेत त्या पेशी आहेत बरं, CD4 नावाच्या पेशी असतात जे की संसर्ग यांच्यामध्ये होतो HIVचा, आणि याच्यामध्ये जी जी काही रोगप्रतिकारक शक्ती शिल्लक आहे हे या चाचणीद्वारे आपणास कळतं, हे लक्षात ठेवा. परत या ज्या आहेत त्या टी पेशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं, लक्षात ठेवा. आणि या टी पेशींची जी काही संख्या असते ना ती जवळपास 500 ते 1500, 500 ते 1500 घनमिलीमीटर, म्हणजेच जे आता हे बघा, सेल्स अशा पद्धतीनं MM मिलीमीटर हे असं घन जर आलं ना, एवढं लक्षात ठेवा. कधी तुम्हाला अक्षरात विचारलं जाईल, कधी अशा पद्धतीनं चिन्हांकित केलेलं असेल, लक्षात ठेवा. हे सगळं नोट डाऊन करून घ्या. ओके, हां. परत मधुमेहामध्ये किंवा जे काही तुमचं शुगर असतं ते प्रमाणापेक्षा जास्त तुम्हाला जर तहान लागत असेल तर त्याला काय म्हणतात? तर जास्त प्रमाणात तुम्हाला तहान वगैरे लागत असेल तर त्याला जे आहे ते पॉलीडिप्सिया या नावानं ओळखलं जातं. लक्षात ठेवा, हे सगळे महत्त्वाचे कल्पना किंवा एक विशिष्ट टर्म्स आहेत जे परीक्षेला खूपदा विचारले जातात. आता लक्षात ठेवा, हे जास्तीत जास्त पाणी वगैरे तुम्हाला तहान लागत असेल तर या पद्धतीनं टर्म्स आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही पाणी पिता आणि त्याच्यामुळं लघवी वगैरे येतं, तर मर्यादेपेक्षा जास्त तुम्हाला जर लघवी या ठिकाणी होत असेल, ओके, हां, मर्यादेपेक्षा जास्त, तर हे पॉलियुरिया म्हणून ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. आणि जास्तीत जास्त तुम्हाला भूकसुद्धा लागते, तर जेव्हा तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात भूक लागते ना, भूक लागणे, तर त्याला जे आहे ते पॉलिफेजिया या नावानं ओळखलं जातं. आणि हे जे ग्लायकोसेरिया नावाचं आहे ना, तर याला याच्यासोबत अजून एक थोडं ॲड करा, जे की हायपर ग्लायसेया या नावानं, तर ज्याच्यामध्ये हायपर ग्लायसेया, ओके, ग्लायसेया, हां, एवढं लक्षात ठेवा. हायपर ग्लायसेया म्हणजे काय, तर जी काही तुमची रक्तातली साखरेची पातळी आहे ती वाढण्याचा जो काही प्रकार असतो त्याला हे टर्म्स त्या ठिकाणी वापरलं जातं. तर अशा पद्धतीनं विश्लेषित स्वरूपानं स्टडी करा. अशाच पद्धतीचे MCQ माझ्याकडे आहेत, या त्याच MCQमधले हे तांत्रिक आहेत. आता तुम्हाला त्या प्रश्नांचा दर्जा कळावा म्हणून इथं घेतोय. सो जेवढे होतील सगळे इथं घेणं अशक्य आहे. ऑलमोस्ट तांत्रिकचे जवळपास 3000च्या जवळपास आहेत मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये. त्यामुळे ते PDF घ्या, आजपासून वाचायला सुरुवात करा. हे दोन्ही पदभरतीला उपयोगी पडेल. परत 6 महिन्यानंतर मोरोज रिफ्लेक्स मुलांमध्ये डॅश दिसणे, हे मोरोज रिफ्लेक्स मुलांमध्ये दिसणे हे डॅशचं चिन्ह होय. आता हे मोरोज रिफ्लेक्स म्हणजे काय, तर जे काही नवजात शिशु वगैरे असतं ना, ते आपले हात आणि पाय जवळ घेतं, परत दूर करतं. ओके, हे अशा पद्धतीनं 6 महिने चालू राहतं. 6 महिन्यानंतर ते बंद होतं किंवा 6 महिन्यापर्यंतच ते चालू राहतं. जर ही क्रिया 6 महिन्यानंतर सुद्धा चालू असेल तर त्याला मोरोज रिफ्लेक्स या नावानं ओळखतात. लक्षात ठेवा, हे हातपाय जवळ घेणं दूर करणं हेच मोरोज रिफ्लेक्स आहे. हे नोट डाऊन करून घ्या. आणि हे जर 6 महिन्यानंतर सुद्धा चालू असेल तर त्याचा अर्थ होतो त्या मुलाच्या मेंदूला इजा आहे. आलं लक्षात? हां, हे सगळं महत्त्वाचं आहे, लिहून घ्या. परत आता हे लिव्हरला इजा वगैरे जर बघायला गेलं तर माहीत असेल. परत यकृत आहे, परत फुफ्फुस आहे. फुफ्फुस म्हणलं तर श्वासासंदर्भात येतं. हाडांना जर इजा वगैरे असेल तर ते काय तुम्हाला सूज वगैरे येतं. ओके, हां. परत रक्तातील युरियाचं प्रमाण, रक्तातील जे काही युरियाचं प्रमाण आहे ते 15पासून ते 40 मिलीग्राम प्रति डेसिलिटर वगैरे त्याच्यासाठी असतं. परत डेंग्यूचा ताप कोणत्या जीवाणू आणि विषाणूमुळे होतो? तर जो काही डेंग्यूचा ताप आहे तो कोणत्या जीवाणू आणि विषाणूमुळे होतो? तर हा जो आहे तो या जीवाणूमुळे होणारा हा काय डेंग्यूचा ताप त्या ठिकाणी आहे. आता हे प्लाझ्मोडियम वायवॅक्स नावाचा जो काही विषाणू असतो ना, किंवा हा जो व्हायरस आहे ना, तर तो व्हायरस ॲनाफिलिस डासामध्ये असतं. लक्षात ठेवा, ॲनाफिलिस. ओके, याच्यामध्ये ते असतं. आता हे आर्बो व्हायरस म्हणजे काय, तर जे काही तुम्हाला मच्छर वगैरे चावतात ना, त्याच्यामुळं जे काही होतं संसर्ग वगैरे, तर त्याला म्हणतात. परत हा सुद्धा एक माझ्या मते निमोनिया होतो हा या व्हायरसमुळे. ओके ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेपर्यंत मी प्रोव्हाइड करेन, काळजी नका करू. परत स्टडी मटेरियल फार महत्त्वाचं आहे, जे तुम्हाला PDF स्वरूपात मिळेल. ओके, परत व्हॅल्युसिनेशन म्हणजे स्मरणशक्तीमध्ये आढळतळा. परत काही डाऊट असतील तर कमेंट करून द्या. परत इंडियन मेंटल हेल्थ ॲक्ट जो आहे तो कोणत्या वर्षी अस्तित्वात आला असं म्हटलेलं आहे. तर अस्तित्वात जर सांगायला गेलं तर हे बघा, हे लागू झालं, आता इथं ऑप्शन नाही आहे माझ्या मते, हां 1993ला, एप्रिल 1993मध्ये. ओके, आणि हा जो आहे तो पारित केव्हा झाला तर 22 मे जवळपास 1987मध्ये. हे नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचं आहे, हे थोडं करेक्शन करून घ्या. परत आपल्या जेवणानंतर जी काही साखरेची पातळी किंवा शुगर लेवल जे आहे ते ऑलमोस्ट 70 ते 140 मिलीग्राम प्रति डेसिलिटर अशा पद्धतीनं असतं, म्हणजेच 140पेक्षा जास्त त्या ठिकाणी नसतं. आलं लक्षात? हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या आणि काही डाऊट असतील कळवा. आणि जर तुम्ही उपवास असेल तुमचं, म्हणजे तुम्ही 8 तास जर जेवण वगैरे केलं नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला जे आहे ते -100पेक्षा कमीच असतं, म्हणजे ऑलमोस्ट एक 80पर्यंत असू शकतं, जास्त एवढं नसतं. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. म्हणजे तुम्ही जर डायटिंगवर असाल किंवा उपवास वगैरे असेल तर तुम्ही जेवण वगैरे केलं नसेल तर तुमचं 100पेक्षा कमीच त्या ठिकाणी जी साखरेची पातळी आहे ती तेवढी असते. परत पुढं काय दिलं की पर्निशियस रक्तक्षय, रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया, लक्षात ठेवा ॲनिमिया, हा ॲनिमिया तर डॅशमुळे होतो. तर ॲनिमिया जो आहे तो कशामुळे होतो रे, तर हा जो आहे तो ब12ची कमतरता त्या ठिकाणी जर असेल तर त्याच्यामुळे होतो. आता याचं नेमकं म्हणजे काय, तर RBC जे काउंट लेवल आहे ते त्या ठिकाणी कमी होतं. हे सगळे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न होते. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडला आहे, कमेंट करून द्या. इथपर्यंत बघितलं बघितला असेल तर म्हणजे आम्हालासुद्धा कळून जाईल की बाबा जी काही माहिती प्रोव्हाइड करतो त्याचा परिपूर्ण फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होतो. सो ज्यांना कुणाला जे काही स्टडी मटेरियल हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि काही डाऊट असतील मला नक्की कळवा. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.